अंतर्गत यापुढे नवीन फॉर्म सबमिट करायचे असतील तर तुम्हाला ते पोर्टलवर सबमिट करावे लागतील. नारी शक्ती दूत ॲपवर यापुढचे नवीन फॉर्म सबमिट करता येणार नाही. ही जी तुम्हाला लिंक शेअर केलेली आहे माझी लाडकी बहीण, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये वरच्या बाजूला या पांढऱ्या रंगाच्या तीन डॉट किंवा तीन छोट्या ओळी दिसत आहेत, त्या ओळीवर क्लिक करायचं. त्या ओळीवर क्लिक केल्यानंतर शेवटचा ऑप्शन अर्जदार लॉग इन आहे, त्या अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं. अर्जदार लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पोर्टलवर नव्याने क्रिएट अकाउंट करावं लागेल. हे क्रिएट अकाउंट एकदाच करायचं आहे. या क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं. क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर ही विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये प्रथम ज्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशाताई असतील किंवा इतर कोणी असतील, त्यांनी या ठिकाणी आधारप्रमाणे आपलं पूर्ण नाव लिहावं, आधार लिंक मोबाईल नंबर लिहावा, पासवर्ड इथे तयार करावा, पासवर्ड लिहावा जो तुमच्या सहज लक्षात राहील अशा प्रकारचा पासवर्ड इथे टाईप करावा. जो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी टाईप करणार आहात तोच पासवर्ड खालच्या ओळीत म्हणजे कन्फर्म पासवर्डमध्ये टाईप करावा. खाली डिस्ट्रिक्ट आहे, डिस्ट्रिक्टमध्ये ड्रॉप ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपला जिल्हा निवडावा. आपला जिल्हा निवडल्यानंतर खाली ड्रॉ ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपला तालुका निवडावा. तालुका निवडल्यानंतर आपलं गाव निवडावं, आपल्या गावाच्या निवडावं. त्या ठिकाणी खाली म्युनिसिपल कॉर्पोरेशन कॉर्पोरेशन किंवा काउन्सिल हा ऑप्शन आहे. त्या ठिकाणी आपण not applicable या ऑप्शनला क्लिक करणार आहोत, कारण आपण हा गावस्तरावर आपण काम करत आहोत. जर सावंतवाडी म्युनिसिपल काउन्सिल किंवा इतर काउन्सिलमधून कोण अंगणवाडी सेविका भरत असतील तर त्यांनी त्या पद्धतीने करावं. गावस्तरीय अंगणवाडी सेविकांनी not applicable या ऑप्शनला क्लिक करावं. त्यानंतर ऑथोराईज पर्सन म्हणजे हे रजिस्ट्रेशन कोण करत आहे, अंगणवाडी वर्कर करत आहेत, ग्रामसेवक करत आहेत, सेतू सेंटरवाले करत आहेत किंवा आशा वर्करवाले करत आहेत, तर त्या पद्धतीने त्या समोरील डॉटवर क्लिक करावं. खाली ऑफिस नेम विचारलेलं आहे. हे ऑफिस नेम तुम्ही I C D S Sawantwadi घालू शकता किंवा तुमच्या अंगणवाडीचं नाव घातलं तरीही चालेल. अंगणवाडीचं नाव घातलं तर बेस्ट आहे.
त्याच्याखाली एक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन आहे, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन एक्सेप्ट कराव्यात. खाली कॅपचा आहे, अगदी बिनचूक कॅपचा घालावा, कॅपचा जो असेल तो घालावा आणि साईन अप या बटनावर क्लिक करावं. तुम्ही साईन अप या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकावा. ओ टी पी टाकल्यानंतर पुन्हा एक कॅपचा विचारला जाईल, तो कॅपचा विचारला जाईल, तो कॅपचा घालावा आणि व्हेरिफिकेशन करून घ्यावं. व्हेरिफिकेशन करून झाल्यानंतर तुमचं अकाउंट क्रिएट होईल. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर लॉगिन लॉगिनवर क्लिक करा की लॉगिनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेला असेल तो मोबाईल नंबर इथे घालायचा आहे. खाली जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केलेला असेल तो पासवर्ड घालायचा, बिनचूक इथे कॅपचा घालायचा आणि लॉगिन करून आपण आपले नव्याने आलेले अर्ज सबमिट करायचे आहेत. या पुढेही काही शंका असतील तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा.